चला, आवाज येतोय का आणि क्लिअर दिसते का ते सांगा. आज आपण भारतातील पूर्ववाहिनी नद्यांचा अभ्यास बघणार आहोत आणि पूर्ववाहिनी नद्यामधील सर्वात मोठी नदी ती आहे गोदावरी. गोदावरीला दक्षिण गंगा, वृद्धगंगा अशा नावाने संबोधले जाते. तर गोदावरी ही पूर्ववाहिनी नदी आहे. बंगालच्या उपसागरामध्ये ती विसर्जित होते आणि द्विकल्पीय नद्यांमध्ये सर्वात मोठी नदी आहे. गोदावरी नदी भारतातील दुसरी सर्वात लांब नदी असून ती दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. ही नदी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते आणि अंदाजे 1465 किलोमीटर अंतर पार करून बंगालच्या उपसागरामध्ये विलीन होते. ओके, पुढे गोदावरी नदी प्रणाली उगम त्र्यंबकेश्वर महाराष्ट्र आणि राज्य कोणकोणत्या कोणकोणत्या राज्यामध्ये ती वाहते पहा. गोदावरी नदी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि त्यानंतर मध्य प्रदेश, ओदिसा. याच्या उपनद्याचा जर म्हणजे ती साबर, मांजरा, ते मंजिरा चुकून झाले, मंजिरा पण बरोबर आहे पण ते हिंदी भाषेतलं आहे. मांजरा, पैनगंगा आणि वैनगंगा. पुढे वर्धा आणि वैनगंगा. ओके, ह्या वर्धा आणि वैनगंगा दक्षिण वाहिनी नद्या असून सुद्धा या नदीच्या उपनद्या आहेत. उपनद्यांची आपण एक एकत्रित माहिती बघू. पूर्णा नदी अजिंठा रांगेत उगम पावणारी, आग्नेयकडे वाहणारी आणि पूर्णा शहराजवळ गोदावरीला ही नदी मिळते. कुठे? परभणी जिल्ह्यामध्ये. प्राणहिता ही उपनदी वैनगंगा, पैनगंगा, वर्धा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाचे नाव प्राणहिता आहे.
एक प्रमुख उपनदी आहे. ही गोदावरीच्या डाव्या तीराची उपनदी आहे. प्रवरा ही गोदावरीची एक प्रमुख उपनदी आहे. मांजरा ही गोदावरीची उजवीकडील उपनदी आहे, जी महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातून आणि कर्नाटकच्या बिदर जिल्ह्यातून वाहते. पेनगंगा ही गोदावरीची एक उपनदी, वर्धा ही सुद्धा गोदावरीची एक उपनदी आहे, दक्षिण वाहिनी आहे आणि वैनगंगा सुद्धा गोदावरीची एक उपनदी आहे. ह्या मांजरा नदीवर मन्याडचं पण धरण आहे. ओके, पुढे प्रमुख धरणे आणि जलाशय गोदावरी नदीवरील.